व्हि. एन. नाईक शिक्षण संस्थेच्या निवडणुकीत संमिश्र निकाल, हे उमेदवार झाले विजयी. व्हि. एन. नाईक शिक्षण संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत संमिश्र निकाल लागला. या निवडणुकीत अध्यक्षपदी कोंडाजीमामा आव्हाड तर सरचिटणीसपदी हेमंत धात्रक यांनी विजय मिळवला. या निवडणुकीत तानाजी जायभावे व हेमंत धात्रक यांच्या प्रगती पॅनलने 29 जागांपैकी 23 जागा जिंकल्या. तर कोंडाजीमामा आव्हाड यांच्या नेतृत्वाखालील परिवर्तन पॅनलने 6 जागांवर विजय मिळवला. या पंचवार्षिक निवडणुकीत 29 जागेसाठी 118 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. तर 82% मतदान झाले होते. त्याचा निकाल आता समोर आला आहे. या निवडणुकीत पंढरीनाथ थोरे यांच्या क्रांतिवीर पॅनल व मनोज बुरकुले व अभिजीत दिघोळे यांच्या नवऊर्जा पॅनलला एकही जागा मिळाली नाही. माजी आमदार बाळासाहेब सानप यांचा या निवडणुकीत पराभव झाला. अध्यक्षपदी कोंडाजी आव्हाड विजयी. कोंडाजी आव्हाड 2232 विजयी. तानाजी जायभावे 2104, पंढरीनाथ थोरे 1949. सरचिटणीसपदी हेमंत धात्रक विजयी. प्रगती पॅनल हेमंत धात्रक 2532 विजयी. परिवर्तन पॅनल बाळासाहेब सानप 2284. उपाध्यक्षपदी उदय घुगे विजयी. परिवर्तन पॅनल उदय घुगे 2446 विजयी. प्रगती पॅनल PR गीते 2063. सहचिटणीसपदी दिगंबर गीते विजयी. दिगंबर गीते 2912 विजयी. विजयी उमेदवार असे: विश्वस्त 6 जागा, प्रगती दामोदर मानकर 2553, अशोक नांगरे 2106, बबनराव सानप 2099, नामदेव काकड 2068, नारायण काकड 2049, परिवर्तन लक्ष्मणराव जायभावे 2235. नाशिक तालुका शहर 4 जागा, प्रगती प्रकाश घुगे 2541, प्रल्हाद काकड 2439, बाळासाहेब धात्रक 2325, परिवर्तन गोकुळ काकड 2222. सिन्नर तालुका 3 जागा, प्रगती जयवंत आव्हाड 2481, समाधान गायकवाड 2473, हेमंत नाईक 2339. निफाड तालुका 3 जागा, प्रगती पुंजाहरी काळे २५०४, बंडू दराडे २३५३, परिवर्तन उद्धव कुटे २३३६. दिंडोरी तालुका ३ जागा, प्रगती शरद बोडके २५९३, राजेश दरगोडे २३५०, परिवर्तन पॅनलचे सुभाष आव्हाड २३०४. येवला तालुका प्रगतीचे नामदेव वाघ २३३६, संपत वाघ २३२३. नांदगाव तालुका त्र्यंबक डोंगरे २३५३, किशोर लहाने २६०५. महिला राखीव २ जागा, प्रगती रेखा कातकडे २५५१, नंदा भावड २४१६. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.